पर्यावरणीय मंजुरी न घेता काम केल्याबद्दल कांदिवली येथील ग्रोवेलच्या एकशे एक मॉल विरुद्ध महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाने दिलेल्या बंद करण्याच्या सूचना मुंबई उच्च न्यायालयानं कायम ठेवल्यात. न्यायालयानं परिस्थितीला अत्यंत गंभीर म्हटलंय आणि बंद करण्याच्या आदेशाची तात्काळ अंमलबजावणी करण्याचे निर्देश दिलेत. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी संतोष देवकर यांनी.
मुंबईत सध्या मोठ्या प्रमाणात आपण पाहू शकता अ, अनधिकृत बांधकामाचं प्रमाण अ, मोठ्या संख्येने वाढलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. मी सध्या कांदिवलीतील ग्रोवेल मॉल समोर उभा आहे. ग्रोवेल मॉलचं जे प- पर्यावरण नियंत्रण मंडळाचं परवानगी न घेतल्याशिवाय हे मॉल बांधण्याचं उच्च न्यायालयात याचिका करण्यात आलेली होती. पर्यावरण मंत्र निय- नियंत्रण मंडळाने हे मॉल बंद करण्याचे निर्देश दिलेले होता. तेच निर्देश उच्च न्यायालयाने कायम ठेवलेले आहे. ते निर्देश कायम ठेवताना उच्च न्यायालयाने असं नमूद करण्यात आलेलं आहे की हे जी बाब आहे ते अत्यंत गंभीर बाब आहे, याच्यावरती त्वरित कारवाई करावं असं उच्च न्यायालयाने निर्णय कायम ठेवलेला आहे. आपण त्याच्या अ, मॉलच्या बागे बाजूलाच आहे, आपण पाहू शकता मिलिटरी कॅम्प सुद्धा आहे. मोठा भूखंड जो आहे या मोठ्या भूखंडावरती ग्रोवेल मॉल या बांधण्यात आलेला आहे. कॅमेरा पर्सनसह मी Santosh Devkar, news Marathi twenty four by seven, Mumbai.
Nagpur जिल्ह्यातील भिलगावमध्ये मथुरा वृंदावनचे ब्रुज होली महोत्सव मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आला.
यहाँ पर मनाया कि जो हम लोगों ने लास्ट साल मनाया था उसमें हम लोगों को बहुत अच्छा आनंद मिला था। जैसे मथुरा वृंदावन नहीं जा सकते हैं, बट हम लोगों ने वो यहाँ पर जो भाव लेके आए हैं, सभी गोपियाँ इतने अच्छे से तैयार होके आई हैं, कोई कान्हा बना कर लाए हैं, कोई गोपियाँ तैयार होकर आई हैं, तो इतने अच्छे से हम लोगों ने इसको ब्रज मंडल के रूप में सजाया है और सबने होली, फूलों की होली के रूप में इसको भीलगांव को मनाया है। Thank you.
Pimpri Chinchwad आयुक्तालय हद्दीत अंमली पदार्थ विरोधी पथकाकडून सांगवी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील पिंपळे सौदागर भागामध्ये पेट्रोलिंग करीत असताना प्रथम रेस्टो बारचे समोर पाण्याचे टाकीचे कंपाऊंडचे शेजारी हरीश मगन सोनवणे यांस ताब्यात घेऊन अधिक चौकशी केली असता त्यांच्याकडून बॅगमध्ये दहा किलो एकशे अडतीस ग्रॅम गांजा तसेच दोन मोबाईल आणि दुचाकी असा पाच लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय.
अनुसूचित जाती जमातीचे आयोगाचे उपाध्यक्ष धर्मपाल मेश्राम यांनी नांदेड शासकीय विश्रामगृहात शिष्टमंडळाची भेट घेऊन त्यांच्याशी चर्चा केली आहे. अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदेचे युवा जिल्हाध्यक्ष संतोष तायवाडे व त्यांचे सहकारी यांच्या शिष्टमंडळाची भेट घेतली व त्यांच्या समस्या सक्षम जाणून घेतल्या. यामध्ये प्रामुख्याने अनुसूचित जमातीच्या सरळ सेवेतील रखडलेली बारा हजार पाचशे पदांची आदिवासी बांधवांची भरती तात्काळ सुरू करावी हा महत्त्वाचा प्रश्न शिष्टमंडळानं त्यांच्यापुढे मांडलाय. या प्रश्नावर लवकरच मुंबईच्या अनुसूचित जाती जमातींच्या आयोगाच्या कार्यालयात आदिवासी विभागाचे सचिव, आयुक्त, अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदेचे प्रतिनिधी सोबत संयुक्त बैठक घेणार असल्याची माहिती आयोगाचे उपाध्यक्ष धर्मपाल मेश्राम यांनी दिली आहे. तसेच नांदेड शहर व जिल्ह्यात आदिवासी बांधवांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे, परंतु या ठिकाणी क्रांतिनायक बिरसा मुंडा यांचा पुतळा उभारण्याबाबत लवकरच जिल्हाधिकारी नांदेड यांच्यासोबत बैठक घेण्यात येणार आहे. याचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी संदीप देसाई यांनी.
सभेमध्ये नागपूर शिकवाडी आयुक्तला, परंतु जेव्हा भारूड साहेब होते आयुक्त, विद्यार्थी पहिल्या यादीमध्ये होते, मग ते शंभर, दुसऱ्या वेळेस एक ऐंशी ब्याऐंशी काय ते पाचशे करून काय
संख्या होत नाही, कार्यक्रमांची आखणी केली पाहिजे.
हो.
तशी मागणी तुमची असली पाहिजे.
उच्च न्यायालयाचा निर्णय आहे की ते जागा बारा हजार पाचशे आमच्या जागा आता भरण्यात येतील.
मेडिकल मेडिकल फील्डसाठी बारावी व्हॅलिडिटी गेली आणि आता शासनाने आणि सुप्रीम कोर्टाने काय सांगितले की
प्रोव्हिजन
मग एखादा काय होतंय, समजा एखादा कॅन्डिडेट आहे, जर समजा उदाहरणार्थ हा कॅन्डिडेट आहे, कारण ते हायकोर्टामध्ये त्याची प्रकरणं वगैरे पेंडिंग ठेवले जातात.
मग बाद होते का?
नाही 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 म्हणजे याच्यात हायकोर्टाने
नाही होत नाही सर, त्याची
अच्छा, तो लाभ घेऊन जसं दिलेली आहे का?
एक
सध्या एक केस चालू आहे सर.
न्यायालयानं मान्यता कशी दिलेली सर, एक सहा महिन्यासाठी एक्स विद्यार्थ्यांना एखादी डॉक्युमेंट जमा केले ज्या टाईपचे कोर्स आहेत की मला हा प्रोफेशनल कोर्स भेटू किंवा न भेटू, त्याच्या एज्युकेशनवर काहीच इफेक्ट होत नाही.
प्रोफेशनल कोर्सेस
म्हणजे एकदा बंदच केला पाहिजे किंवा त्याची व्हॅलिडिटी जी सहा महिन्याची आहे, जर जॉबला पण आहेत, जॉबवाल्यांना पण असंच होईल ते कोर्ट प्रोसिजर वगैरे ते आणि हा ते
ते कोर्टात जातो मग.
तो विषय कोर्टात जातो आणि.
कोर्टात.
यायचं आहे बारा हो ते.
पहिलेच नाही, आता पण आहे. आता.
आज अनुसूचित जाती जमाती आयोगाचा उपाध्यक्ष या नात्याने नांदेडच्या दौऱ्यावर आलेलो असताना अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदेचे युवा जिल्हाध्यक्ष श्री संतोष तायवाडेजी व त्यांचे सर्व सहकारी मित्र या शिष्टमंडळाने माझ्यासोबत भेट घेतली.
त्यांच्या ज्या काही समस्या होत्या त्या त्यांनी माझ्यासमक्ष मांडलेल्या आहेत. जसं सरळ सेवेतील रखडलेली बारा हजार पाचशे पदांची आदिवासी बांधवांची विशेष भरती तत्काळ सुरू करावी, हा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न त्यांनी माझ्यासमक्ष मांडला. लवकरच मुंबईच्या अनुसूचित जाती जमाती आयोगाच्या कार्यालयामध्ये आदिवासी विकास विभागाचे सचिव असतील, आदिवासी विकास विभागाचे आयुक्त असतील आणि अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदेचे प्रतिनिधी असतील, या सगळ्यांची एक संयुक्त बैठक मी या विषयाच्या संदर्भाने बोलावणार आहे. मी आता टी आर टी आयचा आढावा देखील काढलेला आहे आणि त्याची देखील बैठक करू आणि निश्चितपणानं या सगळ्या माझ्या आदिवासी बांधवांना कोणत्या योग्य पद्धतीने न्याय मिळेल यासाठी अनुसूचित जाती जमाती आयोग म्हणून निश्चितपणानं आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न करू. त्याचप्रमाणे यांनी जी एक मागणी मला या ठिकाणी केलेली आहे की नांदेड शहर आणि जिल्ह्यामध्ये आदिवासी बांधवांची संख्या मोठ्या प्रमाणावर आहे, परंतु या ठिकाणी क्रांतीनायक बिरसा मुंडाजींचा कोणताही पुतळा देखील या ठिकाणी नाही आहे. मी जिल्हाधिकाऱ्यांना बैठक करेन आणि त्यातून त्यांना सांगेन की कोणत्याही परिस्थितीत नांदेड जिल्ह्याच्या परिसरामध्ये शहरामध्ये मोक्याच्या जागेवरती क्रांतीनायक बिरसा मुंडा पुतळ्यासाठी जागा मिळाली पाहिजे, अशा पद्धतीचं देखील बैठक आणि त्या पद्धतीचे निर्देश निश्चितपणानं येत्या भविष्यात मी संयुक्त बैठकीमध्ये जारी करेन.
बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यात बोडखा येथील रहिवासी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे विदर्भ युवा प्रदेशाध्यक्ष प्रशांत डिक्कर यांच्या विरुद्ध एका महिलेनं शेगाव शहर पोलीस स्टेशनला दिलेल्या तक्रारीनुसार खंडणीचा गुन्हा दाखल केलाय. या संदर्भात शेगाव शहर पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार रेल्वे उड्डाण पुलाजवळ शेगाव येथे एकवीस मार्च रोजी पूर्वी अंदाजे आठ दिवस अगोदर फिर्यादी पुष्पा संदीप मोराकडे वय पंचेचाळीस वर्ष यांना जिगाव प्रकल्पात त्यांची पुनर्वसन होणाऱ्या शेतीचे प्रति एकराप्रमाणे मोबदला शासनाकडून चाळीस लाख रुपये मिळवून देतो असे आश्वासन देऊन त्या मोबदल्यात नगदी स्वरूपात पाच लाख रुपये घेतले. शेतकरी सौ पुष्पा संदीप वानखडे यांनी शेगाव पोलिसात तक्रार दिल्यावरून खंडणीचा गुन्हा दाखल करण्यात आला असून स्वाभिमानीचे प्रशांत डिक्कर पोलिसांच्या ताब्यात असून पुढील तपास शेगाव पोलीस करत आहेत. याचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी कासम सुरतने यांनी.
जीवन मरणाचा प्रश्न आहे.
प्रशांतजी.
तुम्ही
मग
साहेब, आमच्या जीवन मरणाचा प्रश्न आहे हा.
मग हा?
कास्तकारी मागू राहिला. तुम्ही तुम्ही मागू राहिले.
हा.
तुम्ही
करू नका, फक्त तुमच्या
तुमच्या राजकारणात काही वावर चालले.
अरे जमीन आमच्या चालल्या, जमीन आमच्या चालल्या, भूमिहीन राहिलो.
आमच्या चालले. आम्ही भूमी राहिलो.
हा मग हा काहीच विषय नाही हा.
तुमचा काहीच काम नाही याच्यात.
हा
तुम्ही अजिबात विषय नाही. आमच्या जिल्ह्यामध्ये पैसे मागता काढले. आमच्या आमच्या शेतात तुमच्या राजकारणात पैसे गेले तिकडे काढा तुम्ही बी.
तुम्ही आमच्या करू नका, आम्ही सक्षम आहोत. आम्ही शेतकरी, आम्ही शेतकरी सक्षम आहोत.
पैसे आमच्या शेतात आणले.
तुम्ही बोलला का विचार?
आमच्या शेतात आणले. आमच्या शेतात आणले.
आम्ही सक्षम आहोत, आम्ही सक्षम आहोत.
तुमच्या राजकारणात तुम्ही राजकारणात तुम्हाला घेणं नाही.
प्रशांत भाऊ, आम्ही सक्षम आहोत निर्णय करायला.
आम्ही राजकारणात नाही आहोत. तुम्ही आमच्यासाठी आमच्या शेतीसाठी आम्ही
सक्षम आहोत, तुमचं नका विचार.
मा म्हणणं कसं आहे?
तुमचा हा शेतकरी विरोधात निर्णय हा.
तुम्ही आमचे नुकसान काय केलं तुम्ही सांगा.
नाही ना, त्यांना विश्वास नाही काही.
तुम्ही आम्ही तुम्हाला आम्ही तुमच्याशी बोलणार फातोडा फाट्यावर तुम्ही बोलू नका.
तुम्ही शेतकऱ्यांच्या तुम्हाला
तुमचा याचं काहीच काम नाही इथं.
शेतकरी बांधकाम करता त्याच्यात तुम्ही लावता.
हा भाऊ, आम्ही भूमिहीन, आम्ही भूमिहीन भूमिहीन झालो.
अरे राजा, दोन किलोमीटर सोडलं की पन्नास लाख रुपये एकरान जमीन आहे.
आम्ही पाच लाख रुपये मागते, पाच लाख रुपये. कुठून द्या पाच लाख रुपये या बोले?
हा मग आता हे पंधरा लाखानं कोण पैसे देईन
अरे प्रशांत भाऊ,
कोणतं काय होतं?
भाऊ? हा को- कोण पैसे देईन हे?
आम्ही राहिले, आम्ही जमिनीवाले आहे.
हा मग हा मग
माभाडे दहा लाख मागले बाण.
मग हा विषय कसा येईल पाटील साहेब?
माझ्याकडे तक्रार द्या.
पाटील साहेब,
तक्रार तक्रार देतो. चला, आम्ही तक्रार देतो. चला, चला, याची तक्रार देतो आम्ही.
चला
चला.
चला
पाच लाख रुपये मागत आहे, पाच लाख रुपये.
चला साहेब. चला. या या माणसाला ऑफिसच्या बाहेर काढा.
आम्ही जमिनीला पैसे, आम्ही भूमिहीन म्हणून राहिलो, भूमिहीन.
या माणसाला ऑफिसच्या बाहेर काढा. या माणसाला ऑफिसच्या बाहेर काढा.
बरं, या याला ऑफिसच्या बाहेर घ्या.
आणि हा
या घ्या घ्या घ्या
हा या- या-
आम्ही बाहेर काढ, बाहेर काढ बाहेर.
घ्या ऑफिसच्या बाहेर चला.
तुम्ही तुम्ही चला ऑफिसच्या बाहेर.
ऑफिसच्या बाहेर घ्या. घ्या ऑफिसच्या बाहेर.
नाही, तुम्ही ऑफिसच्या बाहेर चला.
नाही नाही, ऑफिसच्या बाहेर चला तुम्ही.
नाही, तुम्ही तुम्ही चला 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 चला.
तुम्ही आपली तक्रार आपलं खरं, बाकी विषय
तुम्ही शेतकऱ्याची नुकसान करून राहिले.
हा चला चला.
अडला. राजकारण काहीच नाही साहेब, आम्ही भूमी म्हणून राहिलो.
आम्हाला शेती भेटेल का? शेती आम्हाला शेती भेटीन काय? आम्ही
या भावानं
आम्ही भूमी म्हणून राहिलो.
भूमिहीन होऊन राहिलो ना.
काय भेटते?
एक मिनिट ऐका तर खरे.
पंधरा लाखानं काय भेटते?
हा, आम्ही भूमिहीन झालो ना.
हा
आम्हाला लेकरं भाकरी देतील काय?
हा हा ठीक आहे.
काही बी
आम्ही वावराला पैसा लावा तर लेकरं शिक्षणाला लावा.
तुमच्या ऐकायची मानसिकता आहे का खरी?
भाऊ, मी तुमच्या फाट्यावर तुमच्या पाया लागलो भाऊ, मी मी तुमच्या पाया लागलो फाट्यावर.
प्रशांत भाऊ, मी तुमच्या पाया लागतो.
हा तुमच्या पाया लागलो मी.
पंधरा लोक अरे हिशोब काय?
आम्ही पाहायला लागतो.
पाय लागा लागा पाय लागा पाय लागा पाय लागा, पाय लागा, पाय लागा सगळे. हाव. प्रशांत भाऊ, तुम्हाला आज हात जोडून विनंती आहे, तुम्ही आमच्या शेतकऱ्याच्या बद्दल बोलू नका.
सकाळपासून याच्या मागे आहेत ना, हा शाळेला समजतं स्वतःला उंचीचा. आम्ही इकडे भूमिहीन झालो.
की
रोल.
आज रोजी शेगाव शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये प्रशांत डिक्कर यांच्या विरोधात काही शेतकऱ्यांनी, विशेषतः एक महिला शेतकरी यांनी तक्रार दिलेली आहे. त्यांच्या तक्रारीचे स्वरूप हे अतिशय गंभीर आहे आणि वरिष्ठांच्या मार्गदर्शनाने आम्ही त्या तक्रारीच्या अनुषंगाने गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू करीत आहोत आणि त्यांच्यावर लवकरच कारवाई केल्या जाईल.
तर आरोपी ताब्यात आहे का?
आरोपी ताब्यात आहेत.
सांगा, काय नाव काय
इटखेडसाठी आम
नाही नाही, नाव
नाव तुमचं?
मी पुष्पा संदीप मोरखडे, हिंगणा कवठळ, तालुका संग्रामपूर, जिल्हा बुलढाणा.
तालुका
काय झालं?
आम्ही ना आमची शेती जी आहे ना ती इटखेडसाठी दिलेली आहे नवीन गावठाणसाठी.
नवीन गावठाण.
मग
तर मग हे प्रशांत डिक्कर साहेब पंधरा आठ दिवसाच्या आधी आले होते आमच्याकडे. ते म्हणत की आम्हाला तुम मला तुम्ही पैसे द्या पाच लाख रुपये. मग आम्ही सगळं शेती सर्व शेतकऱ्यांनी आम्ही त्यांना पाच लाख रुपये दिले.
चाळीस लाख रुपये पैसे घेतील.
हां, ते म्हणत की आम्ही तुले तुम्हाला चाळीस लाख रुपयानं तुमचं प मोबदला देतो, जमिनीचा मोबदला देतो.
जमिनीचा मोबदला देतो.
तर आम्ही म्हटलं बरं बा. मग ते आज ते म्हण आज ते संग्रामपूर वरड बकालून पतुर्डा फाटा इकडे आले. आज आठ वाजतापासून आम्ही बारा वाजे ते लोक दोन दोनक्षे शेतकरी होते. आम्ही सांगितलं की बुवा तुम्ही जाऊ नका प्रकल्पात, आज वेगळे डि हां तर बुवा तुम्ही जाऊ नका जाऊ नका, आम्ही तुमच्या पाया लागतो, तुम्ही जाऊ नका त्या दिवसात प्रकल्पात, आमची नुकसान करू नका शेतकऱ्याची, आम्ही भूमी आणून राहिलो.
नाही, मग आज ते ना वेगळी डिमांड, एकराले पाच लाख रुपये द्या म्हणून,
तर त्यानं काही ऐकलेच नाही, आमची जमीन चालली, त्यानं काही ऐकलंच नाही.
आमची जमीन चालली म्हणून,
ते म्हणत तुम्ही आता आम्हाला पाच लाख रुपये एकरानं पैसे द्या.
नाही तर मी तुमच्या विरोधात आंदोलन
नाही तर आम्ही तुमच्या विरुद्ध आंदोलन करतो.
हां,
बोल ना, बोल.
मग आज काय झालं इथे प्रकल्पामध्ये?
ते प्रकल्पात आले, ते ऑफिसमध्ये आले, तसे आम्ही गेलो.
प्रकल्पाच्या ऑफिस
आम्ही म्हटलं की बुवा तुम्ही अटी काही करू नका नवीन,
आम्ही पैसे दिले नाही म्हणून ते आमच्या विरोधात आले, विरोधात आंदोलन करायला
आम्ही प आम्ही पैसे दिले नाहीत म्हणून ते आमच्यावर ते असे आंदोलन करून राहिले.
आता काय तक्रार दिली तुम्ही पोलिसात?
आ, पैसे
पैसे मागितले.
काय मागणी आहे तुमची?
मागितले म्हणून त्यांनी.
हां,
हां
आम्ही तक्रार केली.
काय मागणी आहे तुमची आता?
हां.
दादा आमची मागणी एकच आहे दादा, तक्रार करता जे आहेत ते पुष्पा संदीप मोरखडे,
माझी पत्नी
माझी पत्नी.
हां ते माझी पत्नी आहे. आणि याच्यात आमची फक्त एकच अशी अट आहे सरकारले की बुवा जे हे होऊन राहिलं याच्यात आम्हाला कास्तकार लोकाले कोणत्याच प्रकारचे नुकसानग्रस्त झालं नाही पाहिजे आम्ही, आणि हे लोकांची जे डिमांड आहे हे थांबली पाहिजेत. कारण की हे वारंवार त्रास देणे, फोन करणे, घराच्या अवतीभोवती चकरा मारणे, कारण घरी कोणी नसते, रात्रंदिवस या लोक जे हे आठ दिवसापासून यांना परेशान करून सोडलं.
किती लोक होते मागणार त्यांच्यासोबत?
तर त्याच्याजवळ जवळजवळ चार ते पाच लोक असतील ते. कधी एक माणूस येते, दरवाजा वाजून जाते, बरं सर रात्रंदिवस असं हे कंटिन्यू चालू आहे.
तक्रार किती लोकांच्या विरोधात दिली तुम्ही?
तुम्ही पाच
तर तक्रार आम्ही फक्त त्या एकाच माणसाला ओळखत होतो, प्रशांत डिक्कर, आणि त्याच्यासोबत जे होते त्याची आम्हाला ओळख काही पुरली नाही.
काय नाव त्यांचं? हां,
मग आम्ही
पाच लाख रुपये एकरान पैसे द्या, नाही तर.
मागणी आहे तुमची?
तर आता आमची मागणी फक्त एकच आहे की बुवा जे आम्हाला हे त्रास देऊन राहिले ना तर येईना आम्हाला फक्त त्रास देऊ नये. जे शासन आम्हाला काही मदत करायची असेल ते त्याच्या हिशोबानं करणार आहे. हां, आणि आमच्या याच्यात जे हे आम्हाला तकलीफ देऊन राहिले की बा तुम्ही आम्हाला पाच लाख रुपये एकरान पैसे द्या, मी तुम्हाला चाळीस लाख रुपये एकरान त्याचा मोबदला देईन, हे असा मानसिक आणि हा बाकीचा त्रास झाला नाही पाहिजे.
नवनिर्वाचित विधान परिषद सदस्य आमदार संजय खोडके व विद्यमान आमदार सुलभा खोडके यांचे आज सकाळी अंबा एक्सप्रेसने अमरावतीत आगमन होताच कार्यकर्त्यांच्या वतीने ढोल ताशांच्या गजरात जंगी स्वागत करण्यात आलं. वीस मार्च एकोणीसशे सत्तावीसला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी महाड येथे चवदार तळ्याचा सत्याग्रह केला होता. त्या सत्याग्रहाचे स्मृतिशिल्प नगर परिषदेने दर्डानगर येथे उभारलेत. मात्र या ऐतिहासिक दिनाचे नगर परिषदेला पूर्णपणे विस्मरण झाले असून शहरातील इतर शिल्पाकृती देखील दुर्लक्षित होत चालल्यात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या व बिरसा मुंडांच्या प्रतिमेवर आणि परिसरात प्रचंड धूळ माती साचली असून परिसरात विजेचे खांब असतानाही त्या ठिकाणी सर्वत्र अंधार पसरलेला आहे. अशाच अवस्थेत वंचित बहुजन आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी पुष्पहार अर्पण करून पुतळ्यास अभिवादन केलं. मात्र उपस्थित नागरिकांनी नगर परिषदेच्या हलगर्जी कारभाराबद्दल तीव्र संताप व्यक्त करून नगर परिषद प्रशासनाचा निषेध नोंदवलाय. नगर परिषद प्रशासन पुतळ्यांची स्वच्छता व देखभाल करण्यास अकार्यक्षम असल्याचे लेखी कळविल्यास वंचित बहुजन आघाडी शहरातील सर्व पुतळ्यांची स्वतः पुढाकार घेऊन व स्वखर्चाने स्वच्छता करण्याची जबाबदारी घेण्यास तयार असून वंचित बहुजन आघाडीने नगर परिषदेला चोवीस तासाचा अल्टिमेटम दिलाय. याचा आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधी मृणालिनी दहीकर यांनी.
चिमण्या आपल्या परिसंस्थेचा महत्त्वाचा भाग आहेत. त्या कीटकांवर नियंत्रण ठेवतात आणि पर्यावरणाचा समतोल राखण्यास मदत करतात. त्यामुळे चिमण्यांचे संवर्धन करणे काळाची गरज असल्याचे प्रतिपादन अप्पारावपेठ वन वनपरिक्षेत्र अधिकारी उमेश ढगे यांनी केले. जागतिक चिमणी दिनाचे औचित्य साधून उपवनसंरक्षक केशव वाबळे, सहाय्यक वनसंरक्षक श्रीकांत इटलोड यांच्या मार्गदर्शनाखाली अप्पारावपेठ येथील जिल्हा परिषद गोंड जेवली शाळेत चिमण्यांच्या संवर्धनासाठी विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. यावेळी ते बोलत होते की शहरांमधील वाढते प्रदूषण आणि वृक्षतोडीमुळे चिमण्यांची संख्या झपाट्याने कमी होतीये. त्यामुळे विद्यार्थ्यांनी आपल्या घरांच्या परिसरात चिमण्यांसाठी पाणी आणि धान्याची सोय करावी. तसेच चिमण्यांच्या संवर्धनासाठी अधिकाधिक झाडे लावण्याचं आवाहनही त्यांनी केलंय. याप्रसंगी अप्पारपेठचे वनपाल श्रीराम सजन, शिवणीचे वनपाल बाबुराव जाधव, वनरक्षक खंडू चिंबडे, सिद्धार्थ कांबळे, शिक्षक बसवराज आचार्य, दिलीप वाघमारे व अप्पारापेठ येथील मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते.